बंदी जुगारात कबुतरांना खाद्य टाकल्या प्रकरणामध्ये आता प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे. दादरमध्ये पोलीस आणि महापालिका आता ऍक्शन मोडवर आलेली आहेत. दादर कबूतरखाना परिसरामध्ये मनपाचं पथक आणि त्याचबरोबर पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. कबूतरखाना परिसरामध्ये दंगल नियंत्रण पथक सुद्धा तैनात करण्यात आलेलं आहे. या कबूतरखान्याजवळ येणाऱ्यांवर बारीक लक्ष ठेवलं जात आहे. आपण ही दृश्य पाहतोय. आता प्रशासन सुद्धा अलर्ट झालेलं आहे. हायकोर्टानं बंदी घातलेली आहे, मात्र तरी सुद्धा सातत्यानं या आदेशाचं उल्लंघन केलं जात आहे आणि त्यामुळे आता इथे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर दंगल नियंत्रण पथक सुद्धा इथे तैनात करण्यात आलेले आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आपण पाहतोय सकाळी मुजोरीचा एक व्हिडिओ समोर आलेला होता. काही जणांनी बंदी असताना सुद्धा आदेश जुगारून तिथे कबुतरांसाठी दाना पाण्याची सोय केलेली होती आणि ती सुद्धा एका कारच्या ट्रेवर, त्या तिथल्या टपावर एक ट्रे ठेवून.
होय
आता या संदर्भात तिथल्या परिसरामध्ये काय स्थिती पाहायला मिळते, कारण पोलीस सुद्धा तैनात करण्यात आले अशी माहिती मिळते.
श्वेता, खरं तर परिस्थिती सामान्य स्वरूपाची आहे. सकाळी जेव्हा तो प्रकार घडला तेव्हा कुठेतरी तणाव निर्माण होईल अशा प्रकारची एक शक्यता होती, परंतु स्थानिकांकडनं, पोलिसांकडनं संबंधित व्यक्तीला हुसकावून लावण्यात आलं. त्यानंतर मात्र प्रशासन असेल, पोलीस असतील किंवा पालिका असेल, हे सगळे आता अलर्ट मोडवरती आलेले आहेत. मी कबूतरखान्याच्या चौकात उभा आहे आणि सध्या महापालिकेचे अधिकारी असतील किंवा स्थानिक पोलीस असतील, दंगल नियंत्रण पथक असेल, या सगळ्यांची तैनाती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहू शकतो की काही अधिकारी जे आहेत ते आतमध्ये गेलेले आहेत आणि काही अधिकारी जे आहेत ते रस्त्यावर या सगळ्या संदर्भात पाहणी करतायत. एकंदरच न्यायालयाने या संदर्भात जो निर्णय दिला होता त्या निर्णयाला निर्णयाला झुगारून काही मंडळी नियमबाह्य पद्धतीने अशा प्रकारे जर कबुतरांना दाना टाकत असतील किंवा कृती करत असतील तर संबंधितांच्या विरोधात कठोर कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी अपेक्षित प्रमाणे केली जाते. खरं तर कोर्टाच्या निर्णयानंतर सुद्धा अशा पद्धतीने जर काही मंडळींकडून वर्तन होत असेल तर ते चुकीचं आहे. या सगळ्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, दंगल नियंत्रण पथक असेल, महापालिका असेल, महापालिकेचे अधिकारी असतील, या सगळ्यांची तैनाती सकाळपासून या ठिकाणी करण्यात आली आहे. तत्पूर्वी महापालिकेच्या वतीने एका गार्डची सुद्धा नेमणूक या ठिकाणी कुणीतरी कुणीही कबुतरांना दाना टाकू नये यासाठी कबूतरखान्याच्या परिसरात करण्यात आली आहे. परंतु या सगळ्या गोष्टी असून सुद्धा जर अशा पद्धतीनं विविध मार्गाने लोक नियमबाह्य पद्धतीने हे काम करत असतील तर संबंधितांवर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या व्हिडिओचा तू उल्लेख केलास की तो व्हिडिओ सकाळी आला आणि अत्यंत उर्मटपणे मगरुरीच्या भाषेमध्ये संबंधित व्यक्तीकडनं ही एक गाडी आहे, अजून बारा गाड्या येतील आणि त्यावर आम्ही कबुतरांना दाना टाकायला सुरुवात करू अशा प्रकारची भाषा वापरली गेली. त्यामुळे या सगळ्या मंडळींना अशा प्रकारची कायद्याची मोडतोड करण्याची हिंमत नेमकी येते कुठून? या सगळ्यांच्या मागे नेमकी राजकीय शक्ती कुणी आहे का आणि एकंदरच या सगळ्या प्रकरणात कुणी या सगळ्यांना पाठीशी घालतंय का, असा सवाल आता स्थानिकांकडनं सुद्धा विचारण्यात येतोय. त्यामुळे सरकार, प्रशासन, पालिका आणि न्यायव्यवस्था या सगळ्यांकडून या संदर्भात निर्णय झाल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीने जर नियमबाह्य पद्धतीने काही काम केलं जात असेल तर त्याला रोख नेमकं लावणार कोण आणि कोणत्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींवरती आळा घालण्यात येईल हे सुद्धा पाहणं आता खऱ्या अर्थानं महत्त्वाचं ठरतंय.
अगदी. नक्कीच.
त्यामुळे आजच्या दिवसात नेमक्या काय घडामोडी घडतायत आणि यावरून पुन्हा काही संघर्ष, पुन्हा काही तणाव या ठिकाणी निर्माण होतोय का हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असेल.
अगदी.
श्वेता.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.